नमस्ते सर्वांना, Mi Jui. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी chicken receipe. एवढी सोपी पद्धत आहे की कोणालाही सहज जमेल आणि चव चव तर अशी की बोट चाटत बसाल. व्हिडिओ बघितलात की तुम्हाला कळून जाईल किती जबरदस्त आहे ही रेसिपी. चला आता आपण रेसिपीची सुरुवात करू. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तीनशे ग्राम चिकन साफ करून स्वच्छ धुवून पाण्याने घेतले आहे. आता आपण यात एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकू. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्याही टाकू. एक मोठा टोमॅटो, लसूण आलं कोथिंबीरची पेस्ट यात टाकायची आहे. इथे ही पेस्ट आपण कुटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धी वाटी दही आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता आपण यात मसाले टाकून घेऊ. एक छोटा चमचा हळद, एक चमचा काश्मिरी लाल तिखट, एक चमचा कोल्हापुरी मसाला आणि एक चमचा गरम मसाला. हे सर्व जिन्नस घालून सगळं छान एकत्र करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये थोडे तेलही टाकू आणि पुन्हा एकदा आपण चांगल्या प्रकारे हे सर्व मिसळून घेऊ. मसाले चांगले मिसळून झाले की आता आपण ही कढाई गॅसवर ठेवून चिकन छान परतून घ्यायचे आहे. मसाले नीट चिकनला लागले की मंद आचेवर झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. बघा किती छान वाफ आली आहे आणि चिकनला मस्त पाणीही सुटले आहे. आता आपण यात एक तेजपत्ता, पाच ते सहा काळी मिरी, एक तुकडा दालचिनी, दोन ते तीन लवंग, एक मोठी वेलची टाकू आणि पुन्हा एकदा हे छान परतून घेऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे पाणीही टाकू. इथे मी आलं लसूण दहीचे भांडे धुतलेलं पाणी घेतले आहे, तेच आपण यात घालणार आहोत. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून मंद आचेवर चिकन मऊ आणि स्वादिष्ट तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता इथे आपले चिकन छान शिजले आहे. यात बारीक चिरलेला पुदिना व कोथिंबीर टाकून परतून घ्यायचे आहे. इथे आपण ग्रेव्ही थोडी दाटच ठेवायची आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकून हे गरमागरम चिकन एका डिशमध्ये काढून सर्व करायचे आहे. बघा किती झटपट आणि टेस्टी चिकन तयार झाले आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.